नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत soyabean अंडा भजी. नेहमी आपण ढाब्यावर अंडा पाव खातो, अंडा भजी खातो किंवा भजी पाव खातो, तर अशी आपण soyabean भजी बनवली आणि पावासोबत खाल्ली तर फार मस्त लागते. पाहूयात या. तर soyabean अंडा भजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून एवढे soyabean घेतले आणि सोबतच 2 अंडे घेतले. आता soyabean आपण धुवून घेऊयात. तुम्ही हवं तर असं गरम पाण्यातही डायरेक्ट टाकू शकता, पण थोडेसे धुवून घेतले म्हणजे काय त्याला बारीक पावडर वगैरे असते ती निघून जाते. तर soyabean इथे धुवून घेतली. त्यानंतर आता एका टोपमध्ये मी पाणी ठेवलं आहे. 1.5 ते 2 ग्लास एवढं पाणी गरम करायला ठेवलं. थोडीशी उकळी आली, पाणी थोडंसं गरम झालं की मग यात पाव चमचा एवढे मीठ घालून घेऊयात. आणि आता घालूया soyabean. मीठ घातल्यामुळे थोडंसं एकदा ढवळून घेऊया. मध्यम आचेवरच आपण हे फक्त 1 किंवा 2 मिनिटंच गरम पाण्यात होऊ द्यायचे. जास्त शिजवायची नाही किंवा भिजवायची नाही, तर फक्त प्रेस झाले की एवढंच पाहायचं. म्हणजे सर्व soyabean गरम पाण्यात थोडेसे मऊ झाले, काढून घेतले, सर्व पाणी निथळून घेतलं. आणि आता यात घालूया थंड पाणी. तर इथे गार पाणी घातल्यामुळे जी शिजण्याची क्रिया आहे सोयाबीनची ती तिथेच थांबते. आणि थंड पाणी घातल्यावर असं हे पिळून घेतलं, सर्व पाणी यातील पिळून घेतलं. आणि पिळून घेतल्यानंतर आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. पाणी अजिबात सोयाबीनमध्ये ठेवायचं नाही, मस्त असे कडक पिळून घ्यायचे आणि थोडंसं हे जाडसर आपण एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात. तर हे पहा, जास्त बारीक नाही करायचे, तर फक्त थोडंसंच असं एकचदा मिक्सरला मी फिरवून घेतलं या पद्धतीने. आता हे एक खोलगट भांड्यात काढून घेऊयात. आणि यासाठी आपण एक कांदा, टमाटा आणि असं मिरची, अद्रक लसूणचा मी ठेचा करून घेतला. लहान आकाराचा टमाटा घेतला आणि मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला, हिरवी मिरची, आले आणि लसूण असं ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर इथे टमाटा स्किप करू शकता, नसेल आवडत तर टमाटा नाही घातला तरीही चालेल. आणि कांदाही थोडाच वापरा. वरून आता चिरलेली कोथिंबीर घालूयात. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ, एक पाव चमचा एवढी हळद आणि सोबतच घालूया पाव ते अर्धा चमचा एवढे लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरलीच आहे. हे सर्व मस्त असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. सोयाबीनला हे मसाले सर्व लागले पाहिजे असे मिक्स करायचे. आणि आता यात अंडे फोडून घेऊयात. तर हे पहा, मी इथे दोघंही अंडे फोडून घेतले. तुम्ही इथे कांदा आणि टमाट्याचं प्रमाण थोडंसं कमी अधिक करू शकता आणि सोयाबीनचं सुद्धा. तर 2 अंडे घातल्यानंतर आता हे मिक्स करून घेऊयात.
तर चमच्याच्या मदतीनेच मी हे सर्व अंड्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता आपण याची भजी सोडून घेऊयात. तुम्ही हवं तर याचा कबाब पण बनवू शकता. तव्यावर तेल टाकून तुम्ही टिकीसारखा याचा कबाब बनवून घेऊ शकता, मस्त लागतो खायला. आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली होती, यात तळण्यासाठी तेल गरम केले आणि चमच्याच्या मदतीनेच अशी भजी सोडून घेऊयात. तर हे पहा, ही भजी थोडीशी पटकन सोडायची, म्हणजे आपण यात soyabean वापरलं आहे आणि टमाटा कांदासुद्धा, तर थोडंसं पाणी सुटतं. तर अशी मध्यम आचेवर भजी आपण तळून घेऊयात. हे पहा, तेलाला थोडासा फेस येतो, आपण soyabean आणि अंड घातले म्हणून, तरीही अजिबात आपण गॅस लो करून ही भजी तळायची नाही, मध्यम आचेवरच अशी मस्त होईपर्यंत तळून घ्यायची. मस्त अशी ही भजी फुगते, तेलात सोडल्यावरच ही मोठी होते, एकदम टम्म अशी भजी फुगते. तर याच पद्धतीने मी ते सर्व भजी काढून घेत आहे. तर तयार आहे आपली soyabean अंडा भजी. ही भजी तुम्ही मुलांना पावासोबत भजी पाव, टिकी पाव बनवून देऊ शकता. प्रोटीननी भरपूर आणि हेल्दी अशी सोयाबीनची भजी आहे, खायलाही मस्त लागते. तुम्हाला एक भजी मी तोडून दाखवते, आतमध्ये मस्त खुसखुशीत होते आणि टम्म अशी ही सोयाबीनची भजी फुगते. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.